नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत चीन सीमेवरील घुसखोरीत लक्षणीय घट झाल्याची संरक्षण मंत्र्यांची माहिती. राज्यसभेच्या द्वैवार्षिक निवडणुकीच्या सत्तावीस जागांसाठी मतदान सुरू. राज्यातल्या सहा जागांसह तीस उमेदवार बिनविरोध. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्येप्रकरणी हिंदू जनजागरण समितीच्या वीरेंद्र तावडेला सीबीआयकडून अटक. देशाच्या परकीय गंगाजळीत विक्रमी वाढ, तीनशे चौसष्ट अब्ज डॉलर्सपर्यंत साठा झाल्याची रिझर्व्ह बँकेची माहिती. भारत झिम्बाब्वे दरम्यान पहिल्या एकदिवसीय सामन्यात भारताचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय, झिम्बाब्वेची अडखळत सुरुवात. सायना नेहवालची ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. आणि नैऋत्य मोसमी पावसाचा कर्नाटकात मुक्काम, राज्याच्या अनेक भागात दिवसभरात पूर्व मोसमी सरी कोसळण्याची शक्यता. आणि आता सविस्तर वृत्त. चीनबरोबर विविध मुद्द्यांवर आमची चर्चा चालू आहे. त्यामुळे गेल्या पंधरा दिवसात भारत चीन सीमेवरील घुसखोरीत तीस ते चाळीस टक्क्यांनी घट झाल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी सांगितलं.
चाइना के साथ हमारा डायलॉग चालू है, जिसके कारण पिछले पंद्रह बीस बरस में एक भी फायरिंग का इंसिडेंट नहीं हुआ है।
पाकिस्तान भारताला शत्रू मानत आहे. पठाणकोट आणि मुंबई हल्ल्याचा उल्लेख करत भारतावर हल्ला करणं हा जन्मसिद्ध अधिकार असल्याची पाकिस्तानची मानसिकता असल्याचं ते म्हणाले. त्यांची मानसिकता बदलत नाही तोपर्यंत शांतता प्रस्थापित होणं कठीण असं ते म्हणाले. राज्यसभेच्या सत्तावीस जागांसाठी आज मतदान होत आहे. मध्य प्रदेश, कर्नाटक, केरळ आणि उत्तर प्रदेशमधील रिक्त झालेल्या जागांसाठी मतदान होणार आहे. महाराष्ट्रातून सहा खासदारांची याआधीच बिनविरोध निवड झाली आहे. यामध्ये भाजपातर्फे केंद्रीय मंत्री पियुष गोयल, प्रवक्ते विनय सहस्त्रबुद्धे आणि डॉक्टर विकास महात्मे यांना संधी देण्यात आली आहे. काँग्रेसनं माजी केंद्रीय मंत्री पी चिदंबरम यांना उमेदवारी दिली आहे. शिवसेनेनं संजय राऊत यांना तर राष्ट्रवादीनं प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी दिली आहे. मध्य प्रदेशात बसापानं काँग्रेसच्या बाजूनं मतदान करण्याचा निर्णय घेतला आहे. तर कर्नाटकमध्ये जदयू बंडखोरी उफाळून आली आहे. मात्र पक्षानं काँग्रेसच्या बाजूनं मतदानाचा निर्णय घेतला आहे.
राज्यसभेच्या सत्तावन्न जागांपैकी तीस जागांवर बिनविरोध निवडणूक झाली आहे. उर्वरित सत्तावीस जागांचा निर्णय आज होणार आहे. काही राज्यात भाजप आणि काँग्रेसमध्ये चुरस निर्माण झाली आहे. कर्नाटकात अपक्ष आणि जदयूच्या मतदारांना लाच देण्याच्या आरोपाचा निवडणुकीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. सर्वांचं लक्ष बावीस जागा असलेल्या उत्तर प्रदेशकडे आहे. तिथं काँग्रेसचे कपिल सिब्बल आणि भाजपानं समर्थन दिलेल्या अपक्ष उमेदवार प्रीती महापात्रा यांच्यातील निवडणूक अटीतटीची होणार आहे. सिब्बल यांना बसपाच्या पाठिंब्याची गरज आहे. त्यांची बारा मतं आहेत. देशाच्या परकीय गंगाजळीत आतापर्यंतची सर्वात मोठी विक्रमी वाढ झाली आहे. तीन जूनला संपलेल्या आठवड्यात देशात तीनशे त्रेसष्ट पूर्णांक सेहेचाळीस शतांश अब्ज डॉलर्स इतकं परकीय चलन असल्याचं भारतीय रिझर्व्ह बँकेनं मुंबईत जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. याआधी एप्रिलमध्ये ही गंगाजळी तीनशे त्रेसष्ट पूर्णांक बारा अब्ज डॉलर्स इतकी होती. मात्र गेल्या आठवड्यात गंगाजळीत मोठी घटही झाली होती असं बँकेनं म्हटलं आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येप्रकरणी सीबीआयनं हिंदू जनजागरण समितीचे सदस्य वीरेंद्र सिंग तावडे यांना अटक केली आहे. या प्रकरणातली ही पहिलीच अटक आहे. काल रात्री पनवेल इथून त्यांना अटक करण्यात आली असून आज दुपारी त्यांना पुण्यातल्या न्यायालयात हजर केलं जाणार आहे अशी माहिती सीबीआयचे प्रवक्ते देवप्रीत सिंग यांनी दिली आहे. तावडे यांच्या सनातन संस्थेशी संबंध असून दाभोळकर हत्येप्रकरणी काही दिवसांपूर्वी त्यांच्या घरावरही सीबीआयनं छापे घेतले होते. दोन हजार तेराच्या ऑगस्ट महिन्यात पुण्यात दोन अज्ञात इसमांनी दाभोळकरांची गोळ्या घालून हत्या केली होती. या तपासात पोलिसांना अपयश आल्यानंतर दोन हजार चौदा साली मुंबई उच्च न्यायालयानं हा तपास सीबीआयकडे सोपवला होता. सीबीआयनं केलेल्या तपासानुसार तावडे सनातन संस्थेचे फरार सदस्य सारंग अकोलकर यांच्या संपर्कात होते. गोव्यात दोन हजार नऊ साली झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी एनआयएच्या विनंतीनुसार इंटरपोलनं अकोलकरांच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीसही बजावली आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येप्रकरणी सीबीआयनं हिंदू जनजागरण समितीचे सदस्य वीरेंद्र सिंग तावडे यांना केलेली अटक हे तपासाच्या दिशेनं पडलेलं पहिलं पाऊल असून ते योग्य दिशेनं पडलं आहे अशी प्रतिक्रिया डॉक्टर हमीद दाभोळकर यांनी व्यक्त केली आहे. वीरेंद्र सिंग तावडे यांच्या अटकेच्या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रपरिषदेत ते आज बोलत होते. केंद्र आणि राज्याच्या तपास यंत्रणांचा तपास फिरून फिरून सनातन संस्थेजवळ येऊन थांबतो आहे. ही बाब अतिशय गंभीर असल्याचं डॉक्टर हमीद दाभोळकर यांनी यावेळी सांगितलं. दोन हजार नऊ साली झालेल्या मडगाव बॉम्बस्फोटातल्या आरोपींना एनआयएनं वेळीच पकडलं असतं तर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या आपण थांबवू शकलो असतो. त्यांची हत्या ही धर्माच्या नावाखाली अधर्म पसरवणाऱ्या संस्था आणि समाजाला अंधश्रद्धेच्या जोखडातून मुक्त करणाऱ्या अशा दोन विचारांच्या विरोधातून झाली असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. धर्माच्या नावाखाली हिंसा शिकवणाऱ्या अशा संस्थांपासून लोकांनी सावध राहायला हवं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
कॉम्रेड पानसरे हत्या खटल्यातील संशयित समीर गायकवाड याच्यावरील आरोप निश्चितीला उच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. त्यामुळे उच्च न्यायालयातील पुढील सुनावणीनंतरच चोवीस जून रोजी सुनावणी घेण्यात येईल असं कोल्हापूर सत्र न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. कॉम्रेड पानसरे हत्या प्रकरणातील पुंगळ्या आणि जिवंत काडतुसं सीबीआयनं स्कॉटलंड यार्ड पोलिसांकडे तपासणीसाठी पाठवली आहेत. त्यांचा बॅलिस्टिक रिपोर्ट अद्याप यायचा आहे. त्यामुळे संशयित समीर गायकवाड याच्यावर आरोप निश्चित करू नये असं पानसरे कुटुंबियांचं म्हणणं होतं. राज्य सरकारनंही ही बाब उच्च न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिली. त्यामुळे न्यायालयानं दोषारोप पत्र दाखल करायला स्थगिती दिली आणि त्याबाबतचं पत्र जिल्हा सत्र न्यायालयाला देण्यात आलं. उच्च न्यायालयातील पुढील सुनावणी तेवीस जूनला होणार असल्यानं जिल्हा सत्र न्यायालयातील सुनावणी चोवीस जून रोजी घेण्यात येईल असं न्यायालयानं स्पष्ट केलं. आण्विक पुरवठादार गटानं भारताला सदस्यत्व देण्याच्या निर्णयाबाबत अद्याप अनिश्चिततेचं सावट आहे. अमेरिकेसह अनेक देशांनी भारताच्या मागणीला पाठिंबा दिला आहे. या बदलांची दखल आण्विक व्यापारी गटानं घेतली असून येत्या चोवीस जूनला सेऊल इथं होणाऱ्या बैठकीत याविषयी चर्चा होईल, त्यानंतरच यासंदर्भात अंतिम निर्णय घेतला जाईल असं समजतं. चीननं भारताच्या सदस्यत्वाविरोधात थेट विरोध दर्शवला नसला तरी नव्या इच्छुक सदस्यांसाठी अणुपुरवठादार गटानं आपले निकष बदलू नयेत असा पवित्रा घेत भारतासाठी अडथळा निर्माण केला आहे. एन एस जीच्या नियमानुसार एकाही सदस्य देशानं विरोध केल्यास नव्या देशाला सदस्यत्व दिलं जात नाही. जपान आणि मेक्सिकोनं भारताला पाठिंबा दर्शवला आहे. तसंच अमेरिकेनं सर्व सदस्य देशांना पत्र पाठवून भारताला पाठिंबा देण्याचं आवाहन केलं आहे. अफगाणिस्तानची राजधानी काबूलमधून अपहरण करण्यात आलेल्या जुडिथ डिसुझा या चाळीस वर्षीय महिलेच्या सुटकेसाठी भारत सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी सांगितलं. जुडिथ यांच्या सुखरूप सुटकेसाठी भारत अफगाणिस्तानच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. तसंच जुडिथ यांच्या कोलकातामधील कुटुंबियांच्याही संपर्कात असल्याचं स्वराज यांनी ट्विटमध्ये म्हटलं आहे. आगाखान फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेत जुडिथ कार्यरत आहेत. काबूलमधील ताईमनी भागातून त्यांचं अपहरण झालं आहे. पुण्यातील वैशाली यादव या चिमुरडीनं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच वैद्यकीय मदतीसाठी पत्र लिहिलं आणि पंतप्रधानांनीही लगेचच त्या पत्राची दखल घेत मदतीचा हात पुढे केला.
पुण्यातील हडपसर इथे राहणारी वैशाली यादव ही सात वर्षांची मुलगी. घरची परिस्थिती बिकट, वडील सतत आजारी. एक दिवस छातीत दुखू लागल्यामुळे तिला डॉक्टरकडे नेण्यात आल्यावर हृदयाला छिद्र असल्याचं निदान झालं. या हृदय शस्त्रक्रियेसाठी किमान तीन लाख रुपयांची गरज होती. वैशालीचे काका प्रताप यादव यांनी पैसे जमवण्यासाठी कित्येक घरांचे उंबरठे झिजवले, पण त्यांना यश मिळालं नाही.
दूरदर्शनवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बेटी बचाव अभियानाची बातमी पाहताना वैशालीला पंतप्रधानांनाच पत्र लिहिण्याची कल्पना सुचली. तिनं आपल्या काकांच्या मदतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं. पत्रासोबत शाळेचं I card जोडलं. पंतप्रधानांनी तातडीनं या पत्राची दखल घेतली आणि पंतप्रधान कार्यालयाकडून पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला वैशालीला मदत करण्याच्या सूचना दिल्या गेल्या. जिल्हाधिकारी कार्यालयानं बोलावलेल्या बैठकीत रुबी हॉल क्लिनिकनं ही शस्त्रक्रिया मोफत करण्याची तयारी दर्शवली असं रुबीचे managing director doctor Parviz Grant यांनी सांगितलं आणि वैशालीवर मोफत शस्त्रक्रिया झाली देखील.
जैसे उन्होंने अप्रोच किया, हमने डायरेक्टली पेशेंट को एडमिट कर दिया और फ्री केस करा दिया. पेशेंट का ऑपरेशन एकदम अच्छा हो गया. पेशेंट का जो होल था वो होल बंद कर दिया और एक रुपये चार्ज नहीं किया है.
सोमवारी आम्हाला हॉस्पिटलमध्ये यायला सांगितलं आणि बुधवारी मला ॲडमिट केलं, शनिवारी माझं ऑपरेशन केलं आणि नऊ वाजता आणि दोन वाजता इथं आणलं.
आता वैशाली रुग्णालयातून घरी परतली असून तिला शाळेचे वेध लागले आहेत आणि तिचं स्वप्न आहे ते अधिकारी बनण्याचं. एवढ्या लहान वयात थेट पंतप्रधानांना पत्र लिहिण्याचं सुचणं आणि पंतप्रधान कार्यालयानं त्या पत्राची लगेच दखल घेणं सारच विशेष आहे, उल्लेखनीय आहेच. मात्र एक सामाजिक घटक म्हणून आपण सुद्धा विवंचनेत असलेल्या गरजूंना मदत करण्यासाठी तत्परतेनं पुढे येण्याची गरज आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार भ्रष्टाचारमुक्त पारदर्शक कारभार करत आहे असं प्रतिपादन केंद्रीय पोलाद आणि खाण कामगार मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी केलं. केंद्र सरकारला दोन वर्ष पूर्ण झाली आहेत. या दोन वर्षातील सरकारचे निर्णय आणि कामं जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी बुलडाण्यातील आमडापूरमध्ये विकास पर्व कार्यक्रमात ते तोमर बोलत होते. केंद्र सरकारनं सर्वसामान्यांसाठी आणलेल्या विविध योजनांचा नागरिकांनी फायदा घ्यावा असं आवाहन तोमर यांनी केलं. नागरिकांना स्वयंपूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारनं अनेक योजना आखल्याचं सामाजिक न्यायमंत्री कृष्णपाल यांनी सांगितलं. या कार्यक्रमात सरकारच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी कैलास मानसरोवरच्या यात्रेला जाणाऱ्या भाविकांच्या पहिल्या जथ्याला हिरवा झेंडा दाखवून यात्रेची सुरुवात केली. या जथ्यात सुमारे साडेतीनशे भाविक आहेत. या यात्रेसाठी सुमारे एक हजार चारशे अर्ज आले आहेत. त्यातील साडेतीनशे भाविक सिक्कीममधील नथुला पासच्या रस्त्यानं कैलास मानसरोवरला पोहोचतील, तर उर्वरित भाविक साडेसतरा हजार फूट उंचावर असलेल्या लिपुलेख पास आणि पिठोरगड मार्गे रवाना होतील. दरवर्षी जून ते सप्टेंबर या महिन्यादरम्यान दोन वेगवेगळ्या मार्गांनी कैलास मानसरोवरला जाण्यासाठी भाविकांची व्यवस्था परराष्ट्र खात्याकडून करण्यात येते. त्यातील एक मार्ग उत्तराखंडमधील लिपुलेख पासचा आहे, तर दुसरा सिक्कीममधील नाथुला पासचा आहे.
निसर्गाच्या लहरीपणाचे परिणाम शेतकऱ्याला भोगावे लागत आहेत. सरकार बदललं तरी शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच राहतील असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या वतीनं चित्रपटातील बळीराजा सावकारी पाश ते बारोमास या विषयावर काल पुण्यात परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. वाढत्या स्पर्धेमुळे शेतकऱ्याकडे विकण्यासारखं आता काहीच उरलं नाही. त्यामुळे शरीराचे अवयव विकण्यासाठी बाजारपेठ निर्माण झाली तर तिथंही शेतकऱ्यांची गर्दी दिसेल, इतका शेतकरी हतबल झाला आहे असंही ते म्हणाले. शेतकरी इतरांना जगवत असल्यानं त्यांनी शेतीत टिकून राहणं गरजेचं आहे असं मत शेट्टी यांनी यावेळी व्यक्त केलं. डाळीच्या कायमस्वरूपी उत्पादन वाढीसाठी जळगाव इथल्या कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणेनं अद्ययावत कृषी तंत्रज्ञानाची मदत घेऊन रोपवाटिकेत तुरीच्या रोप निर्मितीचं काम सुरू केलं आहे. यामुळे डाळीचं उत्पादन वाढण्यास मदत होण्याची शक्यता आहे.
डाळींच्या उत्पादनात होणाऱ्या चढउतारांचा शेतकऱ्यांना वारंवार सामना करावा लागतो. शेतकऱ्यांची हीच अडचण लक्षात घेत जळगाव इथल्या कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा अर्थात आत्मा अंतर्गत शेतकऱ्यांना तूर पिकाची तयार रोपं मिळावीत या उद्देशानं तूर रोपवाटिकेत तुरीची तयार रोपं लावण्याचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. तूर डाळींचं उत्पादन वाढावं म्हणून खरीप हंगामात शेतकऱ्यांसाठी तुरीच्या बियाणांऐवजी जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या रोपवाटिकेत एक ते सव्वा फूट उंचीचं तयार रोप वितरित करण्यात येणार आहे.
आपण यावर्षी कडधान्याच्या म्हणजेच तूर, मूग, उडीद याच्या प्रात्यक्षिकावर अधिकाधिक भर दिलेला आहे. एक महिन्याचे एक ते सव्वा फुटाचे रोपं दिल्यामुळे शेतकऱ्यांना साहजिक आहे की उत्पन्न लवकर चांगलं मिळेल आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आपण यावर्षी साडेतीनशे एकरावर बिदर पद्धतीनं तुरीच्या प्रात्यक्षिकाचा प्रयोग करतोय.
यावर्षी आत्मेच्या सहयोगाने सहयोगाने आम्हाला ही रोपं एक महिन्याच्या अगोदर नर्सरीमध्ये तयार करून मिळत आहेत. त्याचा आम्हा सर्व शेतकऱ्यांना योग्य तो लाभ होईल. एक महिना अगोदर तूर आल्यामुळे हिरवा शेंगांना सुद्धा चांगला भाव मिळू शकतो.
रोपांबरोबरच शेतकऱ्यांना प्रति एकर चार हजार रुपयांचे अनुदानही मिळणार आहे. तूर रोपवाटिकेचा हा अनोखा प्रयोग शेतकऱ्यांना फायदेशीर ठरेल हे नक्की.
नागपूर मेट्रो रेल्वे प्रकल्पाचं काम प्रगतीपथावर असून पहिली मेट्रो डिसेंबर दोन हजार एकोणीसपर्यंत धावेल अशी माहिती नागपूर मेट्रो रेल्वेचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित यांनी नागपूर इथं पत्रकार परिषदेत दिली. मेट्रोच्या पहिल्या टप्प्यातील एअरपोर्ट ते मिहान या साडेपाच किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गापैकी पहिल्या एक किलोमीटर फाउंडेशनचं काम पूर्ण करण्यात आलं असून मेट्रोच्या उड्डाणपुलाचे पहिले पाच पिलर पूर्ण झाले आहेत असंही ते म्हणाले. या मेट्रो रेल्वे प्रकल्पाचा अंदाजित खर्च चार हजार आठशे साठ कोटी रुपये आहे.
पुण्यात खडकवासला इथल्या केंद्रीय जल आणि विद्युत अनुसंधान शाळा या संस्थेला शंभर वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्तानं संस्थेचे संचालक डॉक्टर मुकेश कुमार सिन्हा यांनी काल पत्रकार परिषद घेतली. येत्या चौ चौदा जूनला संस्थेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं ओपन हाऊस दिवस साजरा करण्यात येणार असून या दिवशी नागरिकांना संस्थेची संपूर्ण माहिती घेता येईल असं सिन्हा यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. त्याचप्रमाणे एकोणतीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दरम्यान संस्थेचा शताब्दी महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. या महोत्सवाचं उद्घाटन उपराष्ट्रपतींच्या हस्ते होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. झिम्बाब्वे आणि भारतादरम्यान हरारेमध्ये सुरू असलेल्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. झिम्बाब्वेची सुरुवात अडखळतच झाली असून संघाच्या आठ धावा असताना मूर पायचीत झाला, तर संघाच्या तीस संख्येवर एच मजाकचा झेलबाद झाला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा झिम्बाब्वेच्या पाच बाद एकशे नऊ धावा झाल्या होत्या. सिडनी इथं सुरू असलेल्या ऑस्ट्रेलिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सायना नेहवालनं अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. सायनानं उपांत्य फेरीत चीनच्या विहान वँगचा सरळ सेटमध्ये एकवीस आठ एकवीस बारा असा पराभव केला. अंतिम सामन्यात सायनाचा मुकाबला उद्या चीनच्याच यू सुनशी पडणार आहे. दोन वर्षांपूर्वी सायना नेहवालनं ही स्पर्धा जिंकली होती. त्या यशाची पुनरावृत्ती करण्याची संधी सायनाला उद्या मिळणार आहे. दरम्यान याच स्पर्धेच्या पुरुष गटात भारताच्या किदांबी श्रीकांतचा पराभव झाल्यानं त्याचं स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलं आहे. लंडन इथं सुरू असलेल्या चॅम्पियन करंडक हॉकी स्पर्धेत भारताचा जर्मनीबरोबर झालेला सलामीचा सामना बरोबरीत सुटला आहे. जर्मनी हॉकी ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदकाचा मानकरी होता, त्यामुळे भारतानं या सामन्यात जर्मनीशी केलेली बरोबरी तुल्यबळ ठरली आहे. सामन्याच्या सुरुवातीला जर्मनीला पेनल्टी कॉर्नर मिळाला, मात्र त्यांना त्याचा फायदा घेता आला नाही. पूर्वार्धात भारतानं एक गोलची आघाडी घेतली होती. उत्तरार्धात जर्मनीनं एक गोल नोंदवला. त्यानंतर हरमनप्रीतनं गोल करत तीन एक अशी आघाडी घेतली. सामना संपायला चार मिनिटं शिल्लक असताना जर्मनीला पेनल्टी स्ट्रोक मिळाला. त्याचा फायदा घेत जर्मनीच्या गोमोलनं दोन गोल नोंदवत सामना तीन तीन असा बरोबरीत आणला. आता भारताचा पुढचा सामना यजमान ब्रिटनबरोबर होणार आहे. अझलन शाह स्पर्धेतील रौप्य पदकामुळे भारताचा आत्मविश्वास उंचावला आहे. त्याचा संघाला फायदा होणार आहे. हवामान. केरळात दाखल झालेला नैऋत्य मोसमी पाऊस आंध्र प्रदेशची किनारपट्टी आणि रायलसीमा भागात पुढे सरकला असून सध्या कर्नाटकात तळ ठोकून आहे, असं हवामान विभागाच्या सूत्रांनी दूरदर्शनला सांगितलं.
मुंबईच्या अनेक भागात तसंच उपनगरात आज पावसानं हजेरी लावली. रत्नागिरी, लातूर, नांदेड, नंदुरबार, सोलापूर जिल्ह्यात काल पाऊस झाला. मात्र हा मान्सूनचा पाऊस नसून मान्सूनपूर्व पाऊस असल्याचं कुलाब्याच्या पूर्वानुमान विभागाच्या संचालिका शुभांगी भूते यांनी दूरदर्शनला दूरध्वनीवरून सांगितलं.
हा, आता जो मुंबईमध्ये बघतोय पाऊस पाऊस तो सर्वतः पूर्व मान्सून पाऊस आहे आणि मान्सून यायला आपल्याकडे अजून थोडासा वेळ पड आहे. आणि जो मान्सून म्हणजे आता ते पूर्व मान्सून पाऊस आपण जो बघतोय तो वेस्टर्ली स्ट्रेंथनिंग झाल्यामुळे, म्हणजे पश्चिमेकडून जे अरेबियन सीवरून येणारे वारे आहेत ते पूर्णतः वेस्टर्ली आहेत आणि ते खूप स्ट्रॉंग झाले, त्याच्यामुळे पाऊस पडतोय. पण अजूनही हा मान्सूनचा पाऊस नाही, हा पूर्व मान्सून पाऊस आहे. आणि पाऊस येण्यासाठी म्हणजे मान्सून पाऊस येण्यासाठी अजून दोन ते तीन दिवस अजून आपल्याला वाट बघावी लागणार आहे. सध्या पावसाळा पावसाळा आहे, जो मान्सून आहे तो कर्नाटकापर्यंत आलेला आहे. अजूनही तळ कोकणामध्ये त्यांनी प्रवेश केलेला नाहीये आणि सर्वसाधारण अजून चार दोन ते तीन दिवस लागतील आणि या दोन ते तीन दिवसानंतर आपल्याला बघायला मिळेल की आपल्याकडे पूर्ण पाऊस पडतोय.
येत्या चोवीस तासात दक्षिण कोकण आणि गोव्यात बऱ्याच ठिकाणी तसंच उत्तर कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर राज्याच्या उर्वरित भागात तुरळक पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत चीन सीमेवरील घुसखोरीत लक्षणीय घट झाल्याची संरक्षण मंत्र्यांची माहिती. राज्यसभेच्या द्वैवार्षिक निवडणुकीच्या सत्तावीस जागांसाठी मतदान सुरू. राज्यातल्या सहा जागांसह तीस उमेदवार बिनविरोध. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्येप्रकरणी हिंदू जनजागरण समितीच्या वीरेंद्र तावडेला सीबीआयकडून अटक. देशाच्या परकीय गंगाजळीत विक्रमी वाढ, तीनशे चौसष्ट अब्ज डॉलर्सपर्यंत साठा झाल्याची रिझर्व्ह बँकेची माहिती. भारत झिम्बाब्वे दरम्यान पहिल्या एकदिवसीय सामन्यात भारताचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय, झिम्बाब्वेची अडखळत सुरुवात. सायना नेहवालची ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. आणि नैऋत्य मोसमी पावसाचा कर्नाटकात मुक्काम, राज्याच्या अनेक भागात दिवसभरात पूर्व मोसमी सरी कोसळण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.